Suraj star news network आपलं हार्दिक स्वागत आहे. खराब रस्त्याचं या ठिकाणी पाहता आपण वाडा भिवंडी मनोर रस्त्याला जोडणारा बायपास रस्ता म्हणजेच आपण पाहताय तर खानिवली टू कुडूस वाडा तालुक्यातील हा रस्ता आहे. तर वाडा तालुका म्हटल्यानंतर या ठिकाणी शहापूर विधानसभेच्या आमदाराचं वोटिंग होतं, भिवंडी विधानसभेच्या आमदारांचं वोटिंग होतं, त्याचबरोबर बघितलं आपण विक्रमगड विधानसभेच्या आमदाराचं वोटिंग होतं. खासदारकीसाठी भिवंडी लोकसभा वोटे वोटर्स या वाडा तालुक्यामध्ये आहेत. पालघर लोकसभेचे मतदार या वाडा तालुक्यामध्ये आहेत. म्हणजे दोन खासदार आणि जवळजवळ तीन ते चार आमदार, तीन आमदार जोडलेला हा वाडा तालुका आणि वाडा तालुक्याची दुरावस्था, नदीला आलेला पूर आणि फुटलेला पूल, खराब झालेला रस्ता आणि लोकांची होणारी दुरावस्था. चाकरमान्य लोक त्रासलेली आहेत, कंटाळलेली आहेत. लोकप्रतिनिधींना काळजी आहे की नाही या ठिकाणी मात्र नागरिक मात्र त्रस्त झालेले आहेत. आणि हा खराब रस्ता आपण तुम्हाला दाखवतोय सूरज स्टार न्यूज नेटवर्कवर. या ठिकाणी प्रवासी थांबलेले आहेत. तर रस्त्याबद्दल काय म्हणाल? रस्ता अतिशय कसा वाटतो तुम्हाला? हे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांबद्दल काय म्हणाल? अतिशय खराब रस्ता आहे का?
भरपूर करा.
रस्ता झाला पाहिजे का?
नाही, रस्ता झाला पाहिजे, पण भरपूर म्हणजे आता दोन तीन वर्ष आता बघतो तर हे असंच खड्डे इथे दिसतात. आता आम्ही चाललोय अर्जंट भिवंडीला, तर आता हे खड्ड्यामुळे बघा आम्ही इथे इथे भरपूर अडकलेलं आहे. आता याच्यावरून पाणी जात होतं. हा, इकडे सात आठ म्हणजे साडेसहा पर्यंत इथे वरून पाणी जात होतं. तरी पण हे खड्ड्यात पटकन आम्ही गाडी जातो, पटकन मध्ये खड्डा असलं समजत नाही असं आहे.
तर भिवंडीला जायला अर्धा पाऊण तास लागतो, तर आता किती वेळ लागतो साधारणतः?
नाही, आता अर्धा पाऊण तास लागतो. आता इथे आम्ही दीड तासात पोहोचतो. असं एवढा आता भरपूर खड्डे आहेत इथे, एवढा फरक पडतो.
एवढा फरक पडतो. या ठिकाणी नक्कीच आपण जाणून घेतलं तर प्रवास वर्गाचं या ठिकाणी किती कटकट व्यक्त होते, लोकप्रतिनिधीकडे लक्ष देतील का? पाहत राहा Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील. बघा, बाईक या ठिकाणी जाताना पाहायला मिळते, रस्त्यावरच खड्डे पडलेले आहेत आणि आदळताना बाईक आपण पाहतायत. किती सांभाळून या ठिकाणी बाईक घेऊन मात्र लोक जात आहेत. डबल सीट जात आहेत, सिंगल सीट जात आहेत, तरीसुद्धा ब्रेक लावावा लागतो. आणि पाण्यात खड्डा आहे की नाही हे मात्र कसं पाहिलं जाईल? आणि एवढा येणारा पूर आणि या ठिकाणी फुटलेला पूल, खराब झालेला रस्ता, याकडे मात्र लक्ष देतील का लोकप्रतिनिधी? सूरज पाटील, पत्रकार, Suraj star news network, Wada, Palghar.